वंदितो आता तुला ग बाई भीम, वंदितो आता तुला. चौदार तळ्याला आग लावली, चौदार तळ्याला आग लावली, पाणी ते पेटल ग बाई भीम, पाणी ते पेटल ग बाई भीम, पाणी ते पेटल. पाणी मिळालं अधिकारान मला, म्हणून म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला. काळा रामाच्या दर्शनासाठी, काळा रामाच्या दर्शनासाठी, तार तू उघडील ग बाई भीम, तार तू उघडील ग बाई भीम, तार तू उघडील. स्वाभिमानाचा लढा लढविला, स्वाभिमानाचा लढा लढविला, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला. मनुस्मृतीच्या छाताडावर, मनुस्मृतीच्या छाताडावर, संविधान तू दिल ग बाई भीम, संविधान तू दिल ग बाई भीम, संविधान तू दिल. न्याय स्वातंत्र्य समता दिली, न्याय स्वातंत्र्य समता दिली, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला.
या देशातील सर्व स्त्री शूद्राती शूद्र सर्व समाज एकत्र सुखाने समाधानाने समानतेच्या पातळीवरती नांदतील यासाठी ज्या ज्या महामानवांनी विचार दिला, कार्य केलं, त्यांच्या विचारांना कार्याला या ठिकाणी सर्वप्रथम अभिवादन करतो. विचारमंचावरील सर्व उपस्थित मान्यवर, समोर जमलेले सर्व कॉम्रेड शरद पाटील यांच्या जन्मशताब्दीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. आपल्या सर्वांचे सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो.
कॉम्रेड शरद पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं कॉम्रेड सिद्धार्थ जगदेव यांच्याशी मागच्या चार ते पाच महिन्यापासून ज्या वेळेसपासून शरद पाटील यांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू झालं त्या दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला कार्यक्रम घेतले पाहिजे, कॉम्रेड शरद पाटलांच्या विचारांचा जागर केला पाहिजे, यासाठी आपण शरद पाटलांच्या विचारांचे अनुयायी आहोत. आपल्याला तो संपूर्ण महाराष्ट्रभर हा जागर कसा होईल यासाठी आपल्या सगळ्यांना मिळून प्रयत्न केला पाहिजे, अशी सातत्यानं चर्चा चालू होती. आणि या चर्चेतून पुणे शहरामध्ये एक कार्यक्रम घ्यावा असं निश्चित झालं. हा कार्यक्रम घेत असताना मागच्या मार्च महिन्यामध्ये हा कार्यक्रम खरं तर नियोजित केलेला होता, परंतु काही अडचणींमुळे हा कार्यक्रम आपल्याला आता घ्यावा लागला. हा कार्यक्रम घेत असताना ॲडव्होकेट मोहन वाडेकर साहेबांनी सांगितलं की माझं नाव घेतलं पण हे सगळ्यांचं सामूहिक यश आहे. या आपल्या महोत्सव समितीतले जे सर्व सदस्य आहेत ते सर्व सदस्य मागच्या दहा बारा दिवसापासून रात्रंदिवस कष्ट करतात, काम करतात आणि सगळ्यांच्या कष्टातून हा कार्यक्रम आज या ठिकाणी होत आहे. कॉम्रेड शरद पाटलांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं कार्यक्रम घेत असताना आज या ठिकाणी आदिवासी समाजातले कार्यकर्ते सुद्धा बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. हे कार्यकर्ते उपस्थित असताना आज त्या कार्यकर्त्यांना आम्ही जाणीवपूर्वक या कार्यक्रमाला यावं असा आग्रह केला. तो आग्रह यासाठी होता की कॉम्रेड शरद पाटलांची जशी एक तत्वज्ञानाच्या क्षेत्रात तत्वज्ञानी विचारवंत म्हणून जशी प्रतिमा आहे की संपूर्ण जगामध्ये त्यांच्या तत्वज्ञानावरती चर्चा केली जाते, दखल घेतली जाते, त्याच्यावर डिबेट केला जातो. परंतु दुसऱ्या बाजूला एका बाजूला तत्वज्ञानी शरद पाटील ही ओळख आहे, परंतु दुसऱ्या बाजूला या समाजातला सर्वात खालच्या थरातला जो समूह आहे तर त्या आदिवासी समूहामध्ये सुद्धा सर्वात जास्त काम केलेला माणूस कोण असेल तर तो कॉम्रेड शरद पाटील आहे. आणि त्या कॉम्रेड शरद पाटलांच्या विचारांना, त्यांच्या कार्याला अभिवादन केलं पाहिजे, आपण त्यांचं काम समजून घेतलं पाहिजे. म्हणून या कार्यक्रमाला जास्त जाणीवपूर्वक आपण आदिवासी समाजातल्या कार्यकर्त्यांना आपण या ठिकाणी त्यांना निमंत्रण दिलेलं आहे. हे निमंत्रण देत असताना आज आम्ही पुणे जिल्ह्यातला जो आदिवासी पट्टा आहे, भोर, वेल्हा, हवेली, मावळ, मुळशी या भागामध्ये आदिवासींमधला सुद्धा म्हणजे आज अशी परिस्थिती अनुसूचित जाती असतील किंवा अनुसूचित जमाती असतील, त्या अनुसूचित जाती सुद्धा सरसकट एक समान नाही किंवा अनुसूचित जमाती सुद्धा सरसकट एक समान नाही. आज आपण जर पाहिलं तर आदिवासी समाजातला जो कातकरी समाज या चार पाच तालुक्यामध्ये राहतो, तर त्या कातकरी समाजाची अशी परिस्थिती आहे, मागच्या पंच्याहत्तर वर्षे झाला आपण म्हणतो भारताला स्वातंत्र्य मिळून, या पंच्याहत्तर वर्षामध्ये ज्या भारतीय संविधानाने दिलेल्या ज्या सगळ्या काही सोयी सवलती आहेत त्या सगळ्या सोयी सवलती या सगळ्या माणसांपर्यंत पोचल्या पाहिजे, या पोचल्या पाहिजे. परंतु ह्या सगळ्या सोयी सवलतींचा लाभ घेण्यासाठी त्यांच्याकडे कागदपत्र असावे लागतात. आणि मागच्या चार पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही या चार पाच तालुक्यात कामाला सुरुवात केली, कामाला सुरुवात केल्यानंतर आमच्या निदर्शनास आलं की हा कातकरी समाज असा आहे, तो आदिवासींमधला सुद्धा सर्वात जास्त मागास असलेला समाज आहे. या मान या का आदिवासी या कातकरी समाजाची कुठल्याही प्रकारची कागदपत्रच अस्तित्वात नाही. जर यांची कागदपत्रच अस्तित्वात नाही तर शासनाच्या सगळ्या सोयी सवलतींचा लाभ घेणं हे तर कितीतरी लांबची कोसो दूरची गोष्ट आहे. अशी परिस्थिती असताना आज पंच्याहत्तर वर्षानंतर अशी परिस्थिती आहे की आदिवासीतले असतील, भटक्यातले असतील, दलितातले असतील, असे बरेचसे समूह आहेत ह्या सगळ्या सोयी सवलतीपासून अतिमागास अतिवंचित राहिलेले आहेत. आणि त्या कातकरी समाजातले आज कार्यकर्ते आलेले आहेत या ठिकाणी. ज्यावेळेस आम्ही चार वर्षापूर्वी कामाला सुरुवात केली, हे काम सुरुवात करत असताना जी परिस्थिती होती त्या चार वर्षामध्ये आपल्या संघटनेचे नागेश गायकवाड, राहुल सोनवणे, गणपत काटेकर, बायडावा मुकणे या प्रमुख कार्यकर्त्यांनी मागच्या चार ते पाच वर्षात प्रचंड मेहनत केली. रात्रंदिवस मोर्चा, आंदोलन आणि हे सगळं केल्यानंतर आज ह्या परिस्थितीत आलेले आहेत कार्यकर्ते, हा समाज की आज त्यांच्या सर्व प्रकारचे कागदपत्रे निघालेले आहेत आणि हे सगळे आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत आणि शरद पाटलांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत हे सगळे. आणि त्यामुळं या ठिकाणी उपस्थित राहत असताना आपण आपण पाहतो की आपण आदिवासी जंगलात राहणारे, पिढ्यानपिढ्या आम्ही जंगलामध्ये वाढलो, जंगलामध्ये आमचा जन्म झाला, जंगलामध्येच आमचा उदरनिर्वाह भागला जातो. परंतु या देशामध्ये ज्यावेळेस ब्रिटिशांचं सरकार आलं, ब्रिटिशांचं सरकार आल्यानंतर त्यांनी जंगलाचे कायदे काढले आणि ते जंगलाचे कायदे काढल्यानंतर या जंगलामधून आम्हालाच उपरे ठरवायला सुरुवात केली. या जंगलामधून आमच्या आदिवासी समाजावरतीच गुन्हे दाखल करायला सुरुवात केली. आणि हे करत असताना ज्या जंगलाचे मालक आम्ही होतो त्या जंगलामध्ये आम्हीच उपरे ठरायला लागलो. आणि ही परिस्थिती असताना धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये कॉम्रेड शरद पाटील यांच्या नेतृत्वाखाली आदिवासींचा प्रचंड मोठा लढा झाला आणि हा लढा झाल्यानंतर त्या भागामध्ये त्या भागातल्या आदिवासींना शेतीसाठी आणि राहण्यासाठी जंगलामध्ये जे राहत होते पारंपरिकरित्या त्या सगळ्यांना शरद पाटलांनी सांगितलं, या जंगलाचे मालक तुम्ही आणि जंगलामध्ये तुम्ही राहिलं पाहिजे, तुम्ही जमीन कसली पाहिजे, तुम्ही घर बांधलं पाहिजे, हे आदिवासींना सांगितलं आणि त्या आदिवासींना संघटित केलं, त्यांच्यामध्ये आत्मसन्मान निर्माण केला आणि त्या सगळ्या आदिवासी आदिवासींना आज त्या भागामध्ये जर आपण गेलं तर ते सगळे आदिवासी पाच पाच दहा दहा एकर जमीन कसत असताना आपल्याला दिसतात, आत्मसन्मानाने उभे राहिलेले आपल्याला दिसतात. हे सगळे उभे राहत असताना हे सहज सोपं घडलेले नाही. त्यासाठी कॉम्रेड शरद पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी प्रचंड मोठा संघर्ष केलेला आहे. त्यासाठी यासाठीची या देशातली ॲडव्होकेट मोहन वाडेकर साहेबांनी उल्लेख केला, या देशातली सुप्रीम कोर्टातली सर्वात पहिली याचिका सुप्रीम कोर्टात आदिवासींच्या वतीने कुणी दाखल केली असेल तर ती कॉम्रेड शरद पाटलांनी दाखल केली आहे. आणि ती याचिका दाखल केल्यामुळं एका बाजूला न्यायालयीन लढाई, दुसऱ्या बाजूला खालच्या पातळीवरचा रस्त्यावरचा संघर्ष, अशा दोन्ही पातळीवरचा संघर्ष चालू असताना या महाराष्ट्रामध्ये शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांना निर्णय घ्यावा लागला आणि शासनाच्या वतीने ज्या आदिवासींची दडपणूक केली जात होती, त्यांच्यावरती जे अन्याय अत्याचार केला जात होता त्याला पायबंद घालण्याचं काम कॉम्रेड शरद पाटलांच्या त्यांच्या कामामुळे करावं लागलं. आणि आज आपण या देशातले जे सगळे आदिवासी, ती जंगल जमीन असेल, फॉरेस्टची जमीन असेल, इरिगेशनची असेल, कुठलीही जमीन असेल, अशा सगळ्या जमिनीवरती आज आपण राहत आहोत, जमीन कसेत आहोत. या सगळ्यांमध्ये सर्वात महत्त्वाचं योगदान जर कुणाचं असेल तर ते कॉम्रेड शरद पाटलांचं आहे. आणि म्हणून तुम्हाला आज या कार्यक्रमाला येण्यासाठी आम्ही आमंत्रण दिलं होतं. कॉम्रेड शरद पाटलांचं योगदान आपण समजून घेतलं पाहिजे. आज आपण पाहतो या भागामध्ये आज म्हणजे पुणे जिल्हा हा सगळा सदन समजला जातो, प्रगत समजला जातो, सिंचनाची व्यवस्था प्रचंड आहे. परंतु असं जर जाहीरपणे कुणी सांगितलं याच पुणे जिल्ह्यात कातकरी समाज राहतोय की ज्यांना घर नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, लाईट नाही, त्यांचे कुठल्याही प्रकारचे कागदपत्र नाही, असं जर सांगितलं तर कोणाचा विश्वास बसेल? कुणाचाही विश्वास बसणार नाही. अशी परिस्थिती आहे. म्हणूनच कॉम्रेड शरद पाटलांनी पश्चिम भागातला जो भारताच्या पश्चिम भागातला जो आदिवासी पट्टा आहे तर त्या आदिवासी पट्टा या आम्हाला जर एकत्रितरित्या राहिलं तर आदिवासींवरती त्यांचं शोषण केलं जातं, त्यांच्या प्रगतीला वाव भेटत नाही, त्यांची प्रगती होत नाही. म्हणून कॉम्रेड शरद पाटील यांनी पश्चिम स्वायत्त आदिवासी स्वतंत्र झालं पाहिजे ही देशात सर्वात पहिली मागणी केली, ती कॉम्रेड शरद पाटील यांनी केलेली आहे.
आणि ती मागणी करून त्यांनी सांगितलं की सर्वांच्या मध्ये राहिल्यानंतर आदिवासींकडे दुर्लक्ष होतं, त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही, म्हणून स्वतंत्र आदिवासींचं राज्य निर्माण केलं पाहिजे. ही कॉम्रेड शरद पाटलांनी मागणी केली. आणि त्यांच्या ॲडव्होकेट मोहन वाडेकरांनी सुद्धा उल्लेख केला की ज्यावेळेस नामांतराची चळवळ झाली तर त्या नामांतराच्या चळवळीमध्ये दलितेतर जर संख्येने सर्वात जास्त कोण उतरला असेल की ज्यांना वाटत होतं की मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं पाहिजे, तर त्या दलितेतरांमध्ये जर सर्वात जास्त संख्येने त्यासाठी संघर्ष कुणी केला असेल तर त्या कॉम्रेड शरद पाटलांनी केलेला आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात आदिवासींना नामांतराच्या चळवळीमध्ये कॉम्रेड शरद पाटलांनी उतरवलं आणि हा नामांतराचा लढा यशस्वी होण्यामध्ये त्यांचा सुद्धा महत्वपूर्ण सहभाग राहिलेला आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थिती आहे आणि अशा सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांना काम करावं लागत आहे. सगळे हातबल झालेले आहेत, परंतु आमच्यासारख्या चळवळीतला कार्यकर्ता ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस मला वाटतं की खरोखर काही लोक हातबल झालेले आहेत, परंतु ज्यावेळेस आपण काम करत राहील, लोकांचे प्रश्न समजून घेत राहील, लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करेल, तर त्यावेळेस माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला वाटतं की प्रतिकूल वातावरण असणे म्हणजे दुसऱ्या बाजूला आपल्या कार्यकर्त्यांना संधी सुद्धा असते. आपल्यासाठी संधी आहे काम करण्याची खऱ्या अर्थानं. म्हणजे ज्यावेळेस सगळं आलबेल असेल त्यावेळेस आपण काय काम करणार, पण आज सगळं जर प्रतिकूल वातावरण असेल तर ह्या सगळ्या प्रतिकूल वातावरणामध्ये सुद्धा आपल्याला काम केलं पाहिजे, जनतेमध्ये गेलं पाहिजे, जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजे. त्यावेळेस मला जाणवतंय की ज्यावेळेस आपण लोकांमध्ये वेगवेगळ्या जाती समूहाची लोक आहेत, जसे आदिवासींमध्ये तसे भटक्यांमध्ये अजूनही अतिशय मागासलेले समूह आहेत, त्या समूहामध्ये आपल्याला गेलं पाहिजे. म्हणजे आपण एकत्र ठिकाणी बसतो, चर्चा करतो, अतिशय प्रतिकूल परिस्थिती आहे म्हणतो, परंतु ही दूर कशी काय होणार? आपल्याला लोकांमध्ये गेलं पाहिजे, प्रत्यक्षात लोकांचे प्रश्न समजून घेतले पाहिजे. ज्या मागास जाती, अतिमागास जाती आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला गेलं पाहिजे आणि त्या जाती त्यांचे प्रश्न सोडवल्यानंतर या सगळ्या प्रतिकूल व्यवस्थेच्या विरोधात लढायला तयार आहेत, ते लढतील, परंतु त्यांच्यापर्यंत आपल्याला पोचावं लागेल. म्हणून हे पोचण्याचं काम आपल्या सगळ्यांना भविष्यामध्ये करायचं आहे. आणि अशा सगळ्या कालखंडामध्ये जे आज हुकुमशाही आलेली आहे, लोकशाही धोक्यात आलेली आहे, तर अशा कालखंडामध्ये आपल्या सगळ्यांना मिळून काम केलं पाहिजे. म्हणूनच कॉम्रेड सिद्धार्थ जगदेव यांचा फोन आल्यानंतर आपण आम्ही सांगितलं की आपण संपूर्ण महाराष्ट्रभर कॉम्रेड शरद पाटलांच्या जन्मशताब्दीचा कार्यक्रम घेऊ आणि आपण संपूर्ण महाराष्ट्रभर या जन्मशताब्दीच्या निमित्तानं ढवळून काढू आणि इथल्या व्यवस्थेला सांगू की चळवळ ही संपलेली नाही, चळवळ जिवंत आहे आणि चळवळ जिवंत ठेवू आम्ही. आणि आज ही जी सकारात्मकता खऱ्या अर्थानं माझ्याकडे आलेली आहे, म्हणजे आज सगळे प्रतिकूल वातावरण असताना सुद्धा तर ती सकारात्मकता येण्याचं कारण सुद्धा कॉम्रेड शरद पाटीलच आहे की त्यांचा विचार, व्यवहार, त्यांचा आंदोलन, मोर्चा, ह्या सगळ्या गोष्टी मी बारकाईने पाहत आलेलो आहे. एक त्यांचा फक्त किस्सा सांगतो या ठिकाणी, म्हणजे माणसामध्ये कसं माणसाला बघून आपण शिकलं पाहिजे, आपल्यामध्ये जडणघडण केली पाहिजे. ज्यावेळेस पानमाळ्यामध्ये कॉम्रेड शरद पाटील आणि नजूबाई आमच्या घरी आले होते दोघेही, घरी आल्यानंतर आमची चांगली ओळख झाली आणि ओळख झाल्यानंतर त्यानंतर माण तालुक्यामध्ये दीपक कसाळे यांनी शिबिर घेतलं होतं. त्या शिबिराला आम्ही गेलो, चार पाच कार्यकर्ते चार पाच कार्यकर्ते गेल्यानंतर दरवाजामध्ये बस बघितलं आम्ही तर राजू जाधव बाहेर बसला होता. राजू जाधवला म्हणलं का रे बसला तू? नाही नाही म्हणलं कॉम्रेड एकदम स्ट्रिक्ट आहे, एकदा शिबिर चालू झालं की आतमध्ये कोणाला येऊ देत नाही आणि बाहेर कोणाला जाऊ देत नाही. म्हणलं ठीक आहे. मला जरा ओव्हर कॉन्फिडन्स होता. मी म्हणलं कॉम्रेडची आताच आमची ओळख झालेली आहे, चांगली आमच्या घरी वगैरे येऊन गेले, म्हणून मग मी कॉम्रेडचं शिबिर चालू असताना आतमध्ये गेलो. आतमध्ये गेलो आणि बसलो. बसल्यानंतर कॉम्रेडनी त्यांचा जो मुद्दा होता तो मुद्दा संपू दिला. संपल्यानंतर त्यांचं बारीक लक्ष होतं चष्म्यातून. म्हणले तो मागं कोण आलेला आहे नंतर तो उभा राहा. नंतर मी उभा राहिलो. उभा राहिल्यानंतर मग त्यांनी मला झाप झाप झापलं त्यावेळेस आणि सांगितलं, क्रांती करणे ही एवढी सहज सोपी गोष्ट नाही, तुम्हाला शिस्त म्हणजे शिस्त पाळलीच पाहिजे. तुम्हाला जर शिबिर करायचंय, तुम्हाला जर चळवळ शिकायची तर वेळ ही पाळलीच पाहिजे प्रत्येकाने. आणि त्यावेळेस मला त्या हॉलच्या बाहेर हाकलून दिलं. आणि त्या दिवसापासून मी ठरवलं की ज्यावेळेस कार्यक्रम असेल कोणताही तर कार्यक्रमाच्या अगोदर अर्धा तास जाईल. आणि त्यावेळेसपासून मी हे सातत्याने पाळत आलेलो आहे. आणि जर मी कुठल्या कार्यक्रमाला पोचत नसेल तर मला अस्वस्थ होतं की मला वेळेत पोचता येत नाही. तर हा गुण मी कॉम्रेड शरद पाटलांकडून शिकलो आणि त्याच्यामुळं आज अशा महाराष्ट्रभरामध्ये शेकडो कार्यकर्ते आहेत की ते त्यांच्या विचारांच्या कार्यांकडे पाहत आज शिकलेले आहेत. आणि या देशातल्या ज्या शोषणाच्या संस्था आहेत, ब्राह्मणशाही, भांडवलशाही, पितृसत्ता, त्या नष्ट करून या देशात समता निर्माण करण्यासाठी कॉम्रेड शरद पाटलांचे शेकडो हजारो आज विचारांचे अनुयायी या महाराष्ट्रामध्ये सक्रिय कार्यकर्ते आहेत आणि ते सक्रियपणे काम करत आहेत. आणि हे सर्व कॉम्रेड शरद पाटलांचे अनुयायी या देशामध्ये समता निर्माण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असं या कॉम्रेड शरद पाटलांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना आवाहन करतो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा या ठिकाणी आभार मानतो आणि आजच्या कार्यक्रमाचा प्रस्ताव या, या ठिकाणी थांबवतो. जय भीम, लाल सलाम.